व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण. तुम्ही बघत आहात South Mumbai News. मुंबईतील Coastal Road प्रकल्पाची एक बाजू 3 महिन्यांपूर्वी 11 मार्च रोजी खुली करण्यात आली. आता दुसरी बाजू येत्या 10 जूनपर्यंत खुली करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री यांनी दिली. यामुळे मुंबईतील प्रवास अधिक वेगवान होणार आहे. Coastal Road प्रकल्पाच्या बोगद्यातून एक्सपान्शन जॉईंट्समधून झिरपणाऱ्या पाण्याची पाहणी मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी केली. यामुळे झिरपणाऱ्या पाण्यामुळे बोगद्याला काहीही धोका नसून संचारात्मक रोड वाहतुकीसाठी सुरक्षित असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या गळतीच्या तातडीच्या दुरुस्तीच्या सूचना त्यांनी दिली असून जिथे गळती आहे फक्त तिथेच लक्ष न देता बोगद्याच्या दोन्ही बाजूला 25 जॉईंटची दुरुस्ती करावी असे त्यांनी नमूद केले आहे. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हे काम केले जाणार असून या तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. दरम्यान या कामामुळे वाहतुकीला अडचण येणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.